नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, देशांतर्गत बाजारात आता जानेवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय देशांतर्गत बाजारात आता जानेवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात काय सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आणि योग्य वेळी योग्य भावावर सोयाबीनची विक्री करण्यासाठी आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या ठिकाणी जरूर शेअर करा. आणि याच बरोबर मित्रांनो, यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारात काय जानेवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्याही मनातला आहे, कारण आपण सर्वजण या ठिकाणी 5000च्या भावाची वाट बघत आहोत. मग जानेवारी महिन्यात आपल्याला 5000चा भाव मिळणार का? जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 5000 होणार का? याबद्दल घेऊयात अधिक माहिती. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 4500 ते 4700च्या दरम्यान दिसत आहे.
आणि सध्याची कंडिशन सोयाबीनच्या बाजारभाव वाढीसाठी अत्यंत पोषक आहे. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे ब्राझीलमध्ये बायोडिझेलचा वापर वाढणार आहे. देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सध्या निच्चांकी स्तरावरती आहे. यामुळे सोयाबीनचा बाजारभाव घटण्यापेक्षा वाढण्याची शक्यता जास्त दिसत आहे. आणि आपल्या सर्वांना माहित असावं की 15 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारात दरवर्षी सोयाबीनची विक्री ही कमी होत असते. या सर्व घडामोडींचा विचार जर केला तर एक आशा निर्माण होते की देशांतर्गत बाजारात 100% 15 तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव होऊ शकतो 5000 पार. पण सोयाबीनच्या विक्रीचा निर्णय घेत असताना 5000च्या भाव पातळीची वाट तर बघा, पण तत्पूर्वी एक गोष्ट लक्षात घ्या, हे वर्ष निवडणुकीचे, त्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता नाही. म्हणून विक्रीचा विचार करत असताना 4800च्या भावावर 25%, 5000च्या भावावर 50% आणि 5200च्या भावावर 25% करा सोयाबीनची विक्री. या पद्धतीनं जर आपण टप्प्याटप्प्यानं केली सोयाबीनची विक्री तर आपला या ठिकाणी होईल 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.